नांदेड उत्तर मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार वसंत चव्हाण यांना 40,000ची लीड मिळणार असा दावा काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष डॉक्टर दिनेश निखाते यांनी केला आहे. नांदेड उत्तरमध्ये एकूण 348 बूथ होते. या सर्व बूथवर मतदारांची मतदानासाठी मोठी गर्दी होती. नांदेड उत्तरमध्ये 58% इतकं मतदान झालं आहे. मतदानाची टक्केवारी पाहता काँग्रेस उमेदवाराला चांगली लीड मिळणार
अपेक्षा डॉ. निखाते यांनी केली.
यावेळी त्यांनी मतदारांचे आभार मानले.
मला चालू करू. मला नांदेड उत्तरची एक जबाबदारी दिली होती. तरोडा प्रभाग क्रमांक 1 तरोडा आणि वाडी बुजुर्ग सर्कल दिलं होतं. तर या टोटल मतदारसंघामध्ये 58% मतदान झालेलं आहे आणि मी पूर्ण मतदार बांधवांचा खूप आभारी आहे. त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी स्वतः येऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि जास्तीत जास्त मतदानाची नोंद झालेली आहे. आता आम्हाला तर असं वाटतं, पण जर एक ॲनालिसिस जर केला आम्ही तर हाच ॲनालिसिस जर आता आमच्या नांदेड उत्तरमधनं तरी आम्ही एक 30 ते 40 हजारची लीड, मागच्या वेळेस आम्ही 30 हजारची लीड दिली होती 2019ला. आता यावेळेस त्याच्यात आणखी एक 40 ते 45 हजारची लीड ही नांदेड उत्तरमधून आम्हाला अपेक्षित आहे. तर असाच जर अंदाज बांधला सगळं तर जवळजवळ आमचे उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब हे जवळपास 1 लाखाच्या लीडनं तरी निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.